परवा सहज रस्त्याने जात असताना खेड्यांना आणि त्यामधील राहणाऱ्या लोकांना नावं ठेवणाऱ्या शहरी मुलांचा घोळका दिसला. मात्र त्यांचं बोलणं ऐकून माझ्या डोक्याला मुंग्याच आल्या. त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो, माझ्या खेडेगावाला नावं ठेवणाऱ्या या मुलांना माहीत नसावं की आपला भारत देश हा खेड्यांचा देश आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी सुद्धा खेड्यांकडे चला असा संदेश दिला आहे. मात्र तरीही मुलं आमच्या खेड्याला का बरं नाव ठेवतात याचा क्षणभर विचार केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं, गाव आणि शहर यांच्यामध्ये असणारे प्रचंड तफावत. Doctor A P J Abdul Kalam असे म्हणायचे की ज्या दिवशी खेडे विकसित होतील त्या दिवशी भारत महासत्ता आहे. खर तर खेड्यांचा विकास करणे सहज शक्य आहे, मात्र त्यासाठी गरज आहे ती प्रत्येकाच्या सकारात्मक दृष्टिकोनाची. आणि एकदा की आपण खेडे विकसित केले की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात त्याप्रमाणे राजा सजी महाली चौके कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या माझ्या, या झोपडीत माझ्या माझ्या. आणि हीच सुख मला माझ्या खेडेगावाला प्राप्त करून देण्यासाठी माझ्या आणि माझ्यासारख्या विद्यार्थी मित्रांना मेहनत घ्यावी लागणार आहे, तरच आपण खेड्यांना स्वयंपूर्ण बनवू शकतो. त्यासाठीच मला मुख्य भूमिका बजावायची आहे, निभावायची आहे. म्हणूनच हा विषय घेऊन मी शुभम यादव गावी शाळा चौखंडी ग्राम विकासातील माझी भूमिका मांडणार आहे. मित्रांनो, आपला भारत देश हा खेड्यांनी बनलेला आहे. एकीकडे अनेक मोठी स्मार्ट शहरे म्हणून विकसित असताना मात्र खेडे आणि गाव ओस पडत चालले. हे जर बदलायचे असेल तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या अरे उठा उठा श्रीमंतांनो, अधिकाऱ्यांनो, पंडितांनो, साधू संतांनो, हाक आली क्रांतीची, गावागावाशी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजाळा ग्राम उन्नतीचा. या उक्तीप्रमाणेच आपल्याला काम करावे लागणार. आता तुम्ही म्हणाल हा एक छोटासा विद्यार्थी आहे आणि हा काय करणार, परंतु मुलांच्या शक्तीची जाणीव तुम्हाला नक्कीच असेल. स्वातंत्र्य संग्रामातील आम्हा मुलांच्या वानर सेनेने केलेले कार्य आजही आपल्या स्मरणात असेलच. प्रत्येक गाव गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायत कार्य करत असते. एक विद्यार्थी म्हणून ग्राम विकासामध्ये अनेक छोट्या छोट्या भूमिका निभावू शकतो. आज मी लहान आहे आणि अनेक आव्हाने माझ्या समोर आहेत. मला विश्वास आहे, मला खात्री आहे की ग्राम विकासात मी महत्वाची भूमिका बजावणार आहे. कारण इंसानियत आदमी को इंसान बना देती, इंसानियत आदमी को इंसान बना देती, लगन हर मुश्किलों को आसान बना देती, लगन हर मुश्किलों को आसान बना देती. लोग यूं ही नहीं जाते मंदिर में पूजा करने, लोग यूं ही नहीं जाते मंदिर में पूजा करने, आस्था ही पत्थर को भगवान बना देती, आस्था ही पत्थर को भगवान बना देते. आणि म्हणूनच मला महत्वाची भूमिका बजावायची. आज गावामध्ये अस्वच्छता ठासून भरली आहे. एक विद्यार्थी म्हणून माझ्या गावाला स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी कटिबद्ध होत कृती करायला हवी. गावाची स्वच्छता तसेच हगणदारी मुक्त गाव यासाठी मी प्रयत्न करणार आहे. लोकांचे प्रबोधन करणार आहे. त्यामुळे माझं गाव आरोग्यदायी होईल याचा मला आत्मविश्वास आहे. मी आजपासूनच गावाच्या विकासासाठी योगदान देणाऱ्या गोष्टींची माहिती करून घेणार, कारण आजही अशा पारंपरिक कला उद्योग अस्तित्वात आहेत जे माझ्या गावाचा कायापालट करू शकतात. त्यासाठी मी काम करणार आहे. आमच्या गावामध्ये पाण्याची कमतरता आहे हे लक्षात घेऊन पाणी अडवा पाणी जिरवा, एक मूल एक झाड वन बंधारे या योजना फक्त कागदावरच न राहत प्रत्यक्षात खूप महत्वाची भूमिका आहे. ती मला आत्मविश्वासपूर्ण बजावायची आहे. ग्रामीण जनतेचे जीवनमान उंचवण्यासाठी प्रत्येक गोष्टीवर अवलंबून न राहता गाव माझा आहे आणि मी गावाचा आहे, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. मित्रांनो, मी जाता जाता सुरेश भट्ट यांच्यामध्ये तुम्हाला चारोळ्या सांगणार आहे. रुजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, रुजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, सामर्थ्य नाशवंत नाही, सामर्थ्य नाशवंत. चला मित्रांनो, पुन्हा एकदा खेड्यांना वैभवशाली बनवूया, निभावूया आणि त्यासाठी ग्रामविकासात महत्वाची भूमिका निभावूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.